वेळेत आलाय पण वेळेत ध्यान द्या. हा.
तोंडाला लावायचं तर
शेट्या.
तीनशे एक्क्याऐंशी. आज द्या खायच्या टायमाला काका आपलं येशे.
तीनशे एक्क्याऐंशी रुपये, तीनशे ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, पाच रुपये.
नव्वद. एक दोनशे बिटा नाही, डायरेक्ट पाच पाच चालायचं. एक बीचा खेळणार राहिला आता.
पुढे गेलं पुढे गेलं का त्या रस्त्याला पुढे गेलं याचा वाघ आहे, भोपळ्याचा वाघ आहे, भोपळ्याचा हा माल भाव जास्त आहे.
पलीकडून थांबा ना.
थोडं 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 थोडं.
अंधार सोडा, माल चमकू द्या.
दोनशे रुपये, दोनशे, तीनशे एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, तीनशे ऐंशी, नव्वद रुपये, तीनशे, चारशे रुपये, चारशे के डबल बी, शंभर रुपये, शंभर, एकशे पन्नास, ऐंशी, दोनशे रुपये, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, दोनशे साठ कर के डबल तीनशे एकावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपया, पाच रुपये, सहा रुपये, चारशे दहा रुपये, अकरा रुपये, चारशे अकरा रुपये
माल चमकला पाहिजे. भुगी.
दोनशे दोनशे रुपये, दोनशे दहा, वीस, तीस रुपये, दोनशे चाळीस, पन्नास, पंचावन्न रुपये, दोनशे साठ, सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी मान के एम मार्क.
सतरा.
तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये कर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, डबल एन फुल्ली मार्क, दोनशे रुपये, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये,
पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, तीनशे, पन्नास,
तीनशे रुपये, तीनशे पन्नास, पंचावन्न रुपये, साठ रुपये, तीनशे साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट, सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये.
तीनशे सत्तर रुपये, तीनशे बहात्तर पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद चारशे रुपये, चारशे दहा रुपये अकरा रुपये, चारशे अकरा वीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे तीस एकतीस रुपये, चारशे बत्तीस रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये कर के दोनशे रुपये, दोनशे तीनशे चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, चारशे अकरा बारा रुपये, चारशे बारा रुपये. शेतकरी आहे का?
हे वेगळं नाही का निघून?
मिक्स फुटते बरं का कांदे. चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये कर के वीस
चारशे
चारशे रुपये, चारशे दहा अकरा बारा पंधरा वीस रुपये, चारशे एकवीस बावीस पंचवीस रुपये, चारशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, चारशे एकावन्न पंचावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये.
एकवीस, पन्नास, पंचावन्न,
मग शंभर एकशे ऐंशी दोनशे दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास पंचावन्न साठ रुपये, दोनशे साठ रुपये कर शंभर दोनशे दोनशे दहा वीस तीस रुपये, दोनशे पन्नास पंचावन्न रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये कर
पन्नास,
मागं डाऊन झालं.
शंभर दोनशे दोनशे दहा वीस तीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे साठ सत्तर रुपये, दोनशे सत्तर कर डबल शंभर दोनशे दोनशे दहा वीस दोनशे वीस रुपये फुल्ली मार्क. शंभर दोनशे रुपये, दोनशे पन्नास एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये कर के डबल फुल्ली मार्क. तीनशे तीनशे रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे साठ एकसष्ट रुपये, तीनशे बासष्ट पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये फोडा
सत्तर,
तीनशे सत्तर एकाहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये.
सुपर ना
दोनशे रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे तीनशे रुपये, तीनशे रुपये कर के एम.
तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस, तीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ, सत्तर रुपये, तीनशे ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद, चारशे रुपये, चारशे रुपये मान तीनशे वीस, एकवीस रुपये, तीनशे पंचवीस, तीस रुपये, तीनशे पस्तीस, चाळीस रुपये, तीनशे चाळीस, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये कर के फुल्ली मार्क.
छोटे वाले का नाही पन्नास रुपये किलो का नाही येत होतं तिच्यामुळं. काय म्हणले मग? आठ पाच आठ एक दिवसाचं ठीक आहे ना सर? चला.
तीनशे पन्नास रुपये, साठ, सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, पंच्याण्णव, चारशे रुपये, चारशे एक रुपये, बारी ना, चारशे पाच रुपये.
रास्ता
के व्ही
आरखे करू दे.
रुपये, तीनशे तीस, पस्तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तीनशे पन्नास, एकावन्न रुपये, तीनशे साठ, एकसष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये. बाळू के मार्क के फुल्ली आणि कोणाचे
ते फुले टाकू.
मी सर काय आंध्र थोडा.
दोनशे रुपये, दोनशे पन्नास, साठ, सत्तर रुपये, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे वीस, एकवीस रुपये, तीनशे पन्नास रुपये सर्वे. पन्नास, तीनशे तीनशे पन्नास, साठ, सत्तर रुपये, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे पंच्याऐंशी, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये. हे व्ही का शंभर, दोनशे रुपये, तीनशे तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे वीस, एकवीस रुपये, तीनशे पंचवीस, तीस रुपये, तीनशे तीस, पस्तीस रुपये, तीनशे पस्तीस रुपये कर के एम व्ही का. चारशे रुपये, चारशे एक रुपये. के चारशे रुपये, चारशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये डबल व्ही मार्क.